नमस्कार मित्रांनो, माझं लग्न ज्याच्याशी ठरलं होतं तो माझा चांगलाच दिवाना झाला होता. रात्रभर जागून तो माझ्यासोबत अगदी रोमॅन्टिक प्रेमाच्या गप्पा मारायचा आणि म्हणायचा की मी फक्त तुझ्या फोटोचे चुंबन घेत असतो, मला व्हिडिओ कॉल कर. आता मला एक क्षण देखील राहवलं जात नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मला आतून कसं तरी होत होतं. आता तर त्याला राहवत नव्हतं. एकदा रात्री तो माझ्या खिडकीतून उडी मारून माझ्या खोलीत आला आणि मग रात्रभर माझ्यासोबत. माझा आणि किशोरचा साखरपुडा होऊन आता महिना झाला होता. त्याला मला भेटायचं होतं, त्यासाठी तो माझ्या मागे लागला होता. किशोरचं आणि माझं अरेंज मॅरेजच होतं आणि मी त्याला याआधी एक दोनदा भेटले होते, पण मला त्याच्यावर प्रेम करायला थोडी भीती वाटत होती, कारण त्याची आणि माझी ओळख एका ऑनलाईन लग्नाच्या साईटवरून झाली होती. माझ्या मैत्रिणी म्हणायच्या की ऑनलाईन साईटवरून आलेली स्थळं ती मुलं कशी असतील काय माहिती, तुझ्यासोबत काही चुकीचं करू नये म्हणजे झालं. त्यांचं ते मत ऐकून माझ्या मनात पण भीती निर्माण झाली होती. लग्नाच्या आधी त्याच्या अगदी जवळ जाणं त्यासाठी मी टाळत होते. मी खूप संस्कारी किंवा जुन्या विचारांची मुलगी होते असंही नव्हतं, पण माझ्यासाठी माझी इज्जत महत्त्वाची होती. जीव गेला तरी चालेल, पण इज्जत जाता कामा नये. मी आजकालच्या मुलींसारखी नव्हते ज्या लग्नाआधीच आपल्या बॉयफ्रेंड सोबत संबंध बनवायच्या. जरी माझं आणि किशोरचं लग्न ठरलेलं होतं तरीही मी काही मर्यादा पाळल्या होत्या. आमचा साखरपुडा झाला होता आणि तो माझा होणारा नवरा होता, तरी पण मला त्याच्याशी बोलायची भीती वाटायची. किशोर रोज रात्री मला फोन करायचा. माझ्या आईवडिलांना याबद्दल काही वेगळं वाटायचं नाही, उलट तेच म्हणायचे की लग्नाच्या आधी एकमेकांशी बोलून एकमेकांना समजून घ्या. पण मी तर मध्यमवर्गीय घरातली मुलगी होते, त्यामुळे आमच्याकडे लग्नाच्या आधी मुलाशी जास्त संबंध ठेवत नाहीत आणि त्यामुळेच मी किशोरला प्रत्येक वेळी काही ना काही बहाणा करून टाळायची. मी खोलीत झोपायला आले आणि तेवढ्यात किशोरचा फोन आला. मी फोन उचलला तसा तो म्हणाला, काय चाललंय? तू माझ्या प्रश्नांचं उत्तर अजून दिलं नाहीस. मी म्हणाले, कुठला प्रश्न? त्यावर तो म्हणाला, मी तुला विचारलं होतं ना की मला तुला भेटायचं आहे, पण प्रत्येक वेळी तुला विचारलं की तू टाळाटाळ करतेस. पण आता मला राहवत नाही. तुझ्यासोबत बोलता बोलता माझ्या आतमध्ये जणू आग लागते. जोपर्यंत मी तुला भेटत नाही तोपर्यंत माझी आग शांत होणार नाही. माझ्या काळजात जी आग लागली आहे ती फक्त आणि फक्त तूच शांत करू शकतेस. त्याचं ते बोलणं ऐकून मी लाजून लाल झाले होते. मला कळेना त्याला नक्की काय म्हणायचं होतं, कसली आग विझवायची होती त्याला. मी त्याला म्हणाले, अजून काही महिने शिल्लक आहेत आपल्या लग्नाला, थोडं कंट्रोलमध्ये राहा. वाटलंच तर माझ्या घरी या आणि सगळ्यांच्या समोर मला भेटू शकता, पण माझ्या आईवडिलांना उगाच काहीतरी वेगळं वाटायला नको, त्यामुळे चांगलं पटेल असं कारण घेऊन या. माझं बोलणं पूर्ण होऊ न देता किशोर मध्येच म्हणाला, मला काय म्हणायचं आहे ते तुला समजलं नाही.
मला तुला एकटीला भेटायचं आहे. चल कुठेतरी एखादा सिनेमा बघूया, नाहीतर एखाद्या बागेत भेटूयात का? आणि त्यानंतर मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवण करू. आजकाल तर मुलं मुली लग्नाच्या आधीच डेट पण करतात. मग तुझा आणि माझा तर साखरपुडा झालाय. मग तुला एवढी कशाची भीती वाटते आहे? मी म्हणाले, किशोर, मी विचार करून सांगते. तो म्हणाला, केव्हापासून मी फक्त तुझा फोटोचं चुंबन घेत आहे. तुझ्यासोबत व्हिडिओ कॉल करायचा म्हटलं तरी तू नाही म्हणतेस. मला तुझा हात पकडायचा आहे, तुझ्या गालाला स्पर्श करायचा आहे, तुझं चुंबन घ्यायचं आहे. मी म्हणाले, किशोर, हे काय बोलतोयस? काही महिने वाट बघायला सांगितलं आहे. मी लग्नाच्या आधी तुझ्या इतक्या जवळ नाही येऊ शकत आणि तुला हे आधीच सांगितलं आहे. तो म्हणाला, पण हात पकडणं काही चुकीचं आहे का? लोक एकमेकांशी हस्तांदोलन करतातच की. तू कुठल्या जमान्यात आहेस? तो माझं ऐकून घेतच नव्हता. त्यामुळे मग मी त्याला म्हणाले, किशोर, मी तुझ्याशी नंतर बोलते. मला आता झोप यायला लागली आहे. तो म्हणाला, तू माझी झोप उडवून स्वतः झोपायला निघालीस का? आज रात्रभर मी तुला प्रेम करणार. लांब आहोत तर कमीत कमी फोनवर तरी चुंबन दे. त्याचं बोलणं ऐकून मी घाबरले आणि लगेच फोन कट केला. तो पुन्हा पुन्हा मला कॉल करू लागला, पण मी माझा मोबाईल सायलेंटवर टाकला. खरं तर माझ्या डोळ्यावरची झोप कधीच गेली होती, पण मला कळत नव्हतं की अशा वेळी काय करायचं. मी विचार केला की या विषयावर मला आईशी बोललं पाहिजे. दुसऱ्या दिवशी मी आईला सगळी हकीकत सांगितली आणि हेही सांगितलं की मला त्याला भेटायला भीती वाटते. मी त्याला काय कारण सांगू टाळू तेच मला समजत नव्हतं. माझी आई थोडी विचार करून मग म्हणाली, त्याला इथे बोलावून घे. मी तिला सांगितलं की त्यालाही बोलले, पण त्याने नकार दिला आणि त्याला मला एकटीला बाहेर भेटायचं आहे. माझी आई म्हणाली, त्याला भेटायला जाताना एक तर तुझ्या ताईला घेऊन जा, नाहीतर एखाद्या मैत्रिणीला घेऊन जा. आजकाल कुणाचा काही भरोसा नाही. जरी तो तुझा होणारा नवरा असला तरी तुम्हा दोघांना कुणी बाहेर फिरताना बघितलं तर उगाच वेगवेगळा आगळा वेगळा अर्थ लावतील आणि काहीतरी वेगळंच उठवतील. माझी आई अगदी बरोबर बोलत होती, कारण मी जर असं त्या मुलाला बाहेर भेटले तर माझी बदनामी होईल. कुणीतरी मला बघणारच. काही केलं नाही तरी पण लोक म्हणणार की यांनी काहीतरी केलंय. मग मी माझ्या ताईला सांगितलं तर मी तयार झाली. जर का ताई माझ्यासोबत असेल तर लोक काही उलट सुलट बोलणार नाहीत आणि किशोर पण काही चुकीचं करणार नाही. मी किशोरला सांगितलं की मी एका अटीवर तुला भेटायला येईन, ती म्हणजे माझी ताई माझ्यासोबत येईल. हे ऐकल्यावर किशोरला ते पटलं नाही आणि तो रागात म्हणाला, ते काय उगीच, हे काय उगीचच, एक काम कर, तू तुझ्या ताईला एकटीला कशाला, तुझ्या घरातल्या सगळ्यांनाच घेऊन ये ना. मला तर तुला एकटीला भेटायचं आहे. तुझ्या ताईसमोर मी तुझा हात पकडू शकत नाही आणि तुला प्रेम पण करू शकत नाही. हेच तर आपले प्रेम करायचे दिवस आहेत. मी त्याला म्हणाले, जर असं आहे तर मग लवकरात लवकर माझ्याशी लग्न कर, त्यानंतर मग रोज तुझं प्रेम दाखवत राहा. माझं ते बोलणं ऐकून त्याला बहुतेक राग आला असावा. त्याने फोन कट केला. रोज रोजच्या त्याच्या बोलण्याचा मला सुद्धा आता फार वैताग आला होता. मला असं वाटत होतं की त्याच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्याला लग्नाआधीच माझ्याकडून काहीतरी पाहिजे होतं की जे मी त्याला देऊ शकत नव्हते. इज्जतदार घरातल्या मुली लग्नाच्या आधीच आपल्या होणाऱ्या नवऱ्याशी शरीर संबंध करत नाहीत. जर काही कमी जास्त झालं आणि मला दिवस गेले तर मी काय करायचं? लोक काय म्हणतील? सगळी इज्जत मातीमोल होऊन जाईल. माझ्या वडिलांनी एवढ्या मेहनतीने इज्जत कमावली आहे, ती मी अशी वाया घालवणार नाही. मी पण किशोरला फोन करायचा बंद केला. बरं झालं तो रागात आहे. मला पण त्याच्याकडून सुटका पाहिजे होती. बघावं तेव्हा फोन करत होता. मी स्वतःला वेळ देऊ शकत नव्हते. ऑफिसला जायचा तेव्हा पण मला फोन करायचा. दिवसभर कितीतरी वेळ मी त्याच्याशी बोलायला लागले होते. जर त्याला एवढीच घाई होती तर मग त्याने लवकर लग्न करायचं होतं. या विषयावर मी त्याला बोलले पण त्याने सांगितलं होतं की साखरपुडा झाल्यावर आपण असंच थोडे दिवस घालवू आणि त्यानंतर मग लग्न करू. माझ्या मनात काय होतं मला काहीच माहिती नव्हतं. 2 दिवसांनी किशोरचा फोन आला. तो म्हणाला, ठीक आहे, तू तुझ्या ताईला घेऊन ये, रविवारी ये. मला तर तुला एकटीलाच भेटायचं होतं, पण तू तर ऐकतच नाही. माझ्या मनाची अवस्था तुला कधी कळणार काय माहीत. असं बोलून त्याने फोन ठेवला. मी माझ्या ताईला घेऊन त्या रविवारी त्याला भेटायला त्याने सांगितलेल्या हॉटेलमध्ये गेली. पण त्या दिवशी तर त्याने हद्दच पार केली. त्याने माझ्या ताईला सांगितले की तू तुमच्या बहिणीला समजावून सांगा की मी तिला एकटीला भेटायला तडफडत असतो, पण ती तर तयारच होत नाही. आता काही महिने राहिलेत लग्नाला आणि हीच तर वेळ आहे प्रेम करायची. हिला काही समजतच नाही. माझी ताई बिचारी काय बोलणार? त्याचं बोलणं ऐकून गालातल्या गालात हसत होती आणि मी मात्र रागाने लाल झाले होते. तो पुढे म्हणाला, ताई, मी तर अर्चनाचा हात पकडायला कधीपासून तयार आहे. तिच्यासोबत प्रेमाचा अनुभव घ्यायचा आहे. तिच्या मऊ गालांना मला हात लावायचा आहे. तिचा गालगुच्चा घेण्यासाठी मला तिचा भाऊ बनायला लागलं तरी चालेल, पण माहीत नाही मला ही संधी कधी देणार आहे. किशोरचं हे असलं बोलणं ऐकून तर माझ्या ताईला पण लाज वाटू लागली. त्यानंतर मला म्हणाली, तुझा किशोर तर तुझ्यासाठी चांगलाच उतावळा झाला आहे. तू त्याच्याशी फोनवर असं काय बोलत असतेस की तो तुझा एवढा दिवाना झालाय?
मी तिला म्हणाले, ताई, याच्या डोक्यात काय आहे मला काही माहिती नाही. मी तर याला सांगितलं की माझ्याशी लवकरात लवकर लग्न कर, पण हा आहे की मला एकटीला भेटायचं या गोष्टीवर ठाम ठाम आहे. ताई म्हणाली, मग एकदा त्याची हौस भागवत का नाही? असं म्हणून ती जोरजोरात हसू लागली. माझी तर जणू बोलतीच बंद झाली होती. रात्री मी घरी पोहोचलेच होते तेवढ्यात किशोरचा व्हिडिओ कॉल आला. तो माझी स्तुती करू लागला. म्हणाला, आज तर तू जाम सुंदर दिसत होतीस. तू तर मला अजून आवडायला लागली आहेस. आता तर मी तुझ्या विना जगूच शकत नाही. मी म्हणाले, किशोर, खरं खरं सांग, तुला माझ्याकडून नक्की काय हवंय? मला तुझ्या तोंडून ऐकायचंय की तुला मला का भेटायचं आहे. तो म्हणाला, अर्चना, तुला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. तू मला भेटायला टाळाटाळ यामुळे करतेस कारण तुझा माझ्यावर विश्वास नाही. तुला असं वाटतं का मी तुझा काही गैरफायदा घेईन? आता मी पण त्याला बोलण्यात गुंडाळायला लागले. मी म्हणाले, तू माझा कसला गैरफायदा घेण्याबद्दल बोलतोयस ते तरी सांग. तो म्हणाला, तुला असं वाटत असेल की मी तुला एकटीला भेटून तुझा गैरफायदा घेईन, एकटीला बघून गैरवर्तन करीन. मी म्हणालो, गैरफायदा घेशील म्हणजे काय? तो म्हणाला, एकदा चान्स तरी दे, मग सांगतो की गैरफायदा म्हणजे काय असतो ते. मी म्हणाले, किशोर, आज जे काय बोलतायस ना ते विचार करून बोल. उगाच तुझ्याकडून अशी चूक व्हायला नको की मी कायमची तुझ्यापासून दूर होईन. तो हसू लागला आणि म्हणाला, मी तुझ्या घरी येतोय, तू तयारीत राहा. असं बोलून हसत त्याने फोन कट केला. एक आठवडा असाच निघून गेला. किशोर मला व्हिडिओ कॉल करायचा. तो मला बघून हसायचा आणि मी त्याच्या बोलण्यात त्याला अडकवायचे. त्याला पण आता या सगळ्याची मजा येऊ लागली होती. त्या रात्री त्याने फोन केला आणि म्हणाला, तुझे होठ खूप सुंदर दिसतायत, पण मला एका गोष्टीची भीती वाटत आहे. मी विचारलं, कशाची भीती वाटत आहे? तो म्हणाला, जर का मी तुला किस करायला आलो तर तू मला चावणार तर नाहीस ना? मी म्हणाले, चावायला मी काय मांजर आहे का? तो म्हणाला, पण तू खरं बोलतेस का नाही हे मी तुला किस केल्याशिवाय कसं काय समजणार? मी म्हणाले, स्वप्नात करून बघ. तो म्हणाला, स्वप्नात नाही, मला तुला खरोखर किस करायचं आहे आणि तेही लग्नाच्या आधी. त्यावेळी मी त्याचा फोन ठेवून टाकला, पण दुसऱ्या दिवशी त्याचा फोन आलाच नाही. मी निवांत झोपले होते, पण तेवढ्यात माझ्या खोलीत कुणाची तरी चाहूल लागली. मी डोळे उघडले तेव्हा मी खूप घाबरले होते. माझ्या खोलीत किशोर उभा होता. मी काही बोलणार, ओरडणार तेवढ्यात तो माझ्यासमोर आला. त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, काही बोलू नकोस, मोठ्या मुश्किलीने आलोय. ओरडलीस तर तुझी बदनामी होईल. मला माहिती आहे तू बदनामीला घाबरतेस. मला इथे येताना कुणीच बघितलं नाही. मी म्हणाले, तू इथे काय करतोयस? पण किशोर, आताच्या आता इथून निघून जा. मी तुला बोलावलं नाही. तुला इथे लपून छपून यायला नाही पाहिजे होतं. त्याला बघून माझ्या छातीत धडधड वाढली होती. भीतीने माझा चेहरा पांढरा पडला होता. तो कसा काय माझ्या खोलीत आला? त्याने माझं काही ऐकलं नाही आणि मला गच्च मिठी मारली आणि म्हणाला, आज तुला भरभरून प्रेम करणार.
मी त्याला म्हणाले, हे बघ किशोर, मला सोड, मला हे अजिबात आवडत नाही. पण तो म्हणाला, मला माहिती आहे तुला पण हेच पाहिजे आहे. तू मागच्या आठवड्यापासून माझ्याशी ज्या पद्धतीने बोलली आहेस त्यावरून तर मला असंच वाटतंय की तुला पण हेच पाहिजे आहे. आज मी तुला एवढं प्रेम देईन की यानंतर तू माझ्याशिवाय एक क्षण देखील राहू शकणार नाहीस. माझ्या मित्रांनी पण मला सांगितलंय की अर्चनावर तुझा शिक्का मार. मी रागात त्याला मागे ढकलू लागले, पण तो चांगलाच मजबूत होता. त्याने मला गच्च मिठीत घेतली आणि त्याचे होठ माझ्या होटावर ठेवले. माझ्या गालावर किस करू लागला. मी म्हणाले, किशोर प्लीज बस कर, मला सोड. मी तुझी बायको नाही, मला असलं नातं नकोय. त्यावर तो म्हणाला, तू खोटं बोलते आहेस. तुला सगळं पाहिजे आहे, पण तू जगाला भीत आहेस. तू हे करायला तयार नाहीस, पण आज मी तुझी हीच भीती दूर करून देईन. मग तू रोज रात्री मला बोलावून मला करायला लावशील. असं म्हणत त्याने माझे कपडे काढायला सुरुवात केली. पण तेवढ्यात माझी ताई कपाटाच्या मागून अचानक पुढे आली. माझ्या ताईला बघून किशोर काही वेळासाठी खूप घाबरला होता. तो म्हणाला, ताई तुम्ही इथे? मी म्हणाले, मीच माझ्या ताईला इथे बोलावलं होतं. मला माहिती होतं तू काहीतरी करणार. मी तर तुझी परीक्षा घेत होते, पण त्यात तू नापास झालास रे. तू इथे माझ्या खोलीत येऊन आरामात प्रेमाच्या गोष्टी बोलू शकत होतास आणि त्यानंतर गेला असतास तरी चाललं असतं. माझा हात जरी पकडला असतास तरी मला वाईट वाटलं नसतं, पण तू तर माझ्याशी शारीरिक संबंध बनवायचा प्रयत्न केलास, ते पण जबरदस्ती माझ्या मर्जीविना. प्रेम आणि हवस या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुला माझं सगळं पाहिजे होतं. गरोदरपणाचा प्रॉब्लेम तर तुला आला नसता ना. तुला काय वाटतं आता यानंतर मी तुझ्याशी लग्न करीन? आताच्या आत्ता आलेल्या वाट्याने माघारी जा आणि हो, तुझी ही अंगठी पण घेऊन जा. असं म्हणत मी त्याची अंगठी त्याला परत केली. किशोरला तर जणू जोरात झटका लागला होता. तो माझ्या पाया पडू लागला आणि म्हणाला, मला माफ कर, हे नातं तोडू नकोस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी म्हणाले, मला वाटलंच होतं की तुला माझ्याशी संबंध बनवायचे होते, म्हणूनच मी आणि ताईने मिळून तुझी परीक्षा घेण्यासाठीच हा सगळा प्लॅन बनवला होता. मला आता खात्री पटली आहे की तू चांगला मुलगा नाहीस. असं म्हणून मी त्याला घरातून बाहेर हाकलून दिलं. माझे बाबा माझ्यासाठी दुसरं स्थळ बघू लागले. किशोरच्या घरातल्यांनी पण खूप विनवणी केली, पण माझ्या बाबांनी त्याचं काहीच ऐकलं नाही. जो मुलगा असा वागत असेल त्याचा लग्नानंतर काय भरोसा. मी पण या घटनेला विसरून माझ्या आयुष्यात पुढे निघून गेले. आता तुम्हीच सांगा, मी बरोबर केलं की चुकीचं? तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू